शूट काढतोय का?
अ, जिल्हा दौऱ्यावर आलेला आहे, काय दौरा आहे आणि गजानन महाराजला काय साकडं घातलं?
आज अ, या ठिकाणी उत्कृष्ट बँक अ, बक्षीस वितरण सोहळा आहे, त्यानिमित्तानं शिगावला येणं झालं होतं. आल्यानंतर साहजिकच महाराजांचं दर्शन घेणं हे प्रथम कर्तव्य त्या ठिकाणी असते, त्याच्यामुळे आज दर्शन घेण्याकरिता या ठिकाणी आलो. येताना आमच्या जिल्ह्यातले काही दिव्यांग बांधव होते, काही अनाथ अ, मुलं मुली होते, त्यांच्यासहित यायची इच्छा होती. आज त्यांच्यासोबत येण्याची संधी मिळाली आणि महाराजांचं खूप छान दर्शन झालं.